लय लांबून बघायला. हा, होता तो पहिला कशावरती होता?
बैलाच्या जोडीवर.
किती जोड्या होत्या? किती होत्या? इस्रायलाचे गोत्र देखील बारा आहे.
Sorry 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 sister.
Hello, लक्षात घ्या, बारा हा अंक इस्रायलाच्या गोत्राला दर्शवतो.
आगे रखो.
बारा बारा बैलजोडी, बाराव्या बैलजोडीवर तो होता. आता जसं तो अभिषेक त्याच्यावरती आला, जसं तो झगा त्याच्यावरती आला, तो पहिलं काम केला बैल सोड.
दो फोन में चार्जिंग खत्म.
हॅलो, मला तुम्हाला सांगू द्या की तुमच्या जीवनामधले बैल कोणचे आहेत ती सोडला का तुम्ही? बैल म्हणजे काय? किती बैल म्हणजे काय?
जबाबदारी.
बैल बघितला होता? बैल म्हणजे काय माहित आहे का? तुमची प्राथमिकता, ज्याला तुम्ही सगळ्यात जास्त महत्व देता, सगळ्यात जास्त महत्व ज्या गोष्टीला देता, ज्या वेळेस तुम्हाला सेवेमध्ये पाचारण दिलं जाते ती गोष्ट तुम्ही सोडता. बरेच लोक सेवेमध्ये काय येत नाहीत माहित आहे का? पाचारण असून सुद्धा काय येत नाहीत माहित आहे का? त्यांच्याकडे जी गोष्ट आहे का ती त्यांना सोडणं होत नाही. तुमचं शिक्षण प्रभू बघत नाही, आणि बंद करा. तुमचं शिक्षण प्रभू बघत नाही, तुमच्याकडे डिग्री प्रभू बघत नाही, तुमच्याकडे कुठलीही गोष्ट बघत नाही. तुमच्याकडे जी गोष्ट तुम्ही प्रथम स्थानावरती आहे ती तुम्ही तुमच्यावर आलेल्या अभिषेकाच्या वेळेस सोडले का नाही ती बघ. म्हणून मला तुम्हाला तुमच्या जीवनातले बैल तुम्ही सोडलाव का नाही ती बघा. बरेचसे लोक काय करतात, त्यांच्यावर परमेश्वराचा अभिषेक आला, स्वामींनी सांगितलं की बाबा ते काही लोक पडतेत म्हणून कळालं, हे म्हणलं ही काय वेगळंच काहीतरी. काही लोक काय म्हणतात माहिती आहे का, देवाचा अभिषेक आहे. देवाचा अभिषेक जर तुमच्यावरती असेल तर तुमच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे.
Yes, amen.
अभिषेक हा जीवन बदलतो, मग तुमचं जीवन बदललेलं दिसलं पाहिजे. लोकांना सांगायची गरज नाही माझ्या जीवनात देवाला अभिषेक केलाय, माझा अभिषेक झालाय, माझा अभिषेक सांगायची गरज नाही. तुमचा अभिषेक तुमचं जीवन बदललेल्या गोष्टी दाखवतो. पहिलं भांडण करत असाल तुम्ही, नवऱ्याला काही बी बोलत असाल तुम्ही, तुम्हाला देवाचा स्पर्श झाल्यानंतर तुम्ही काय बोलणार नाही. नवरा बी म्हणून बापरे काय झाले, बायको काय म्हणून तू एवढं शिवाय देत होती, आता बायको गप्प. हॅलो, ही गोष्ट झाली पाहिजे. आता बघा, बैल तुमच्या जीवनातले बैल सोडले पाहिजे. दुसरं,
तो त्यास म्हणाला, मला आपल्या आईबापाचे चुंबन घेऊन येऊ द्या.
दुसरी गोष्ट काय माहित आहे का, पाठी माग वळायचं नाही. बस आणा बाई, तिकडे बाई मला दुनियाचे भांडण देताना कस कसं कस कसं दिले. हा, क्रिकेट राव पण बरोबर आलाय नाव सचिन.
दुसरी गोष्ट काय केली माहित आहे का? दुसरी गोष्ट, पाठी मागे वळायचं नाही काही हो. एलिशा काय म्हणला माहित आहे का? अभिषेक झाल्यानंतर देखील त्याच्या मनात एक गोष्ट आली. काय म्हणला? मी काय करतो, माझ्या बापाकडे जातो, माझ्या बापावर लय प्रेम आहे, तुमच्यावर नाही प्रेम. कशामुळे करायचं दाढी आहे? माझ्या बापावर लय प्रेम आहे माझं, माझ्या मायावर लय प्रेम आहे माझं, माझ्या बहिणीवर तर लय जास्त आहे हो, माझ्या भावावर तर जास्त आहे हो लय. असं बोलण्यामुळे लोक सेवेत येत नाहीत. काय म्हणते? काय नाही, सेवा करायला काय अडचण नाही हो. आई म्हणते काम धंदा बघ, म्हणून येत नाही. माझ्या भावावर लय प्रेम आहे, मी घरामध्ये बारका, मला त्याने लय मोठ्या कष्टाने शिकवलाय. सेवा कसं कसं हॅलो, पाठीमागं वळणारे लोक परमेश्वराला पसंत नाहीत. नाही, लक्षात घ्या. जे लोक पाठीमागं वळते का त्यांनी परमेश्वराला ते लोक आवडत नाही. जर तुम्हाला एक लीडर बनायचे, जर तुमच्या जीवनामध्ये एक लीडरशिपचा परमेश्वरानं अभिषेक दिलेला असेल, पाठीमागं वळायचं काय होईल हो? काय होईल? लोक थोड्या वेळासाठी निंदा करतील आपली, थोड्या वेळासाठी अपमान करतील आपले. बायबलमध्ये असे लिहिले, माझ्या नावाने लोक तुम्हाला छळतील, निंदा अपमान सगळे करतील, घाबरायचं नाही, मी तुमच्या सोबत असेल. हालेलुया. जर देव आमच्या सोबत तुमच्या सोबत असेल तर कुठलाही व्यक्ती तुमचा विरोधी होऊ शकत नाही. रोमकरांस पत्रामध्ये असे लिहिले, जर परमेश्वर आमच्या सोबत आहे तर आम्हाला प्रतिकूल कोण? हिंदीमध्ये लिहिले की यदि परमेश्वर हमारे संग है तो हमारा विरोधी कोण? पाठीमागं वळणं हे विश्वासूच किंवा एका लीडर लोकांचं चांगलं लक्षण नाही. पुढं
मग मी आपला अनुयायी होईन.
हा, पुढं पुढं
तो त्यास म्हणाला परत
हा, एलिया त्याला आठवण करून देतोय. एलिया एक तुम्हाला एलिया आठवण करून देतोय. सर या इथे, इथे या. तुमचं कोट लय मस्त आणि तुम्ही तर लय मस्त. वाच मनीषा.
तो त्याला म्हणाला
तो त्याला म्हणाला, ये इकडे या, किती न्याला पटपट पटपट या जल्दी. हा, एलिया जो आहे तो एलिशाला बोलतोय. लक्षात घ्या, संपवतोय आता. माझ्याकडे सात मिनिटं आहेत. किती मिनिटं आहेत? किती? सात मिनिटामध्ये संपवतो. साठ नाही, सात. तुमचं काय झालंय काय? सात सात मिनिटात संपवतो बरोबर. म्हणून मला घडी पसंत नाही. पुढच्या वेळेस ध्यानात ठेवा. एलिया काय केलं माहिती आहे का? आता एलिशाला एक वाक्य बोलतोय, वाच मनीषा.
तो त्याला म्हणाला परत जा, मी तुझे काय केले?
हा, हॅलो, एक शब्द बोलतो, परत जा.
परत जा.
देवाचा एक सेवक ज्या सेवेसाठी तुम्हाला पाचारण करतो ती सेवा तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. तिथून परत जायचं नाही. माझ्या ना माझ्या म्हणते तो तुम्ही नाही म्हणत बोला. एका मुलीला म्हणजे काय नाव बाळा तुझं? हा कोमल.
कोमल.
असं नाही आवाज सांग, ते त्यांचं नाव कोमल आहे. थोड्या वेळा थोडा बरं थोड्या वेळासाठी तुम्हाला कॉयर मध्ये ताईने बोलवलं आणि ताईने एकदा फोन म्हणलं, काय तुझा आवाज आहे का मांजरावणी? कोमल सहा महिने सहा महिने कोमल राहत नाही, कोमल वाघ दे वाघ नुसत्या डरकाळ्या फोडू दे. असं एक उदाहरण बरं बाळा, कोमलच आहेस. आवाजात आहे का नाही पण नाचताय बघ चांगलं, डान्स केलाय. पाच मिनिट पाच मिनिट परत जा. बरेचसे लोक सेवेमध्ये का उतरत नाही तर असं म्हणते की ही गोष्ट माझ्यानं शक्य नाही. पण ज्यावेळेस एक देवाचा सेवक तुम्हाला सेवकाईसाठी अपॉइंट करतो किंवा नियुक्त करतो ना, तर त्याच्यामध्ये जो अभिषेक असतो तो अभिषेक ऑलरेडी तुमच्यामध्ये ट्रान्सफर होतो.
आमेन.
हालेलुया, हालेलुया. म्हणून काय करायचं नाही चंदन, काय करायचं नाही, काय करायचं नाही? हा जोरात म्हणा, जोरात.
मागं वळायचं नाही.
मागं वळायचं नाही, मागं वळायचं. पुढे वाच माय.
मी तुझे काय केले?
हा थोड्या वेळासाठी, थोड्या वेळा पहिलं एलिया एलिशा तुझ्यासोबत काय झालंय तुला आठवलं पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टी सोड, तुझ्या आई बापाची तुला आठवण येते सोड, तुझा धंदा तुझा कारभार सोड. एकच गोष्ट लक्षात ठेव, थोड्या वेळापूर्वी मी जो काही केलंय ते आठव. पण इथं कुणी असं बसलंय का जी की बहीण जिच्या गालाच्या ह्या साईडनं जे आहे ना असं तिला खाजतं एकदम, ज्याला स्किन प्रॉब्लेम काय तर सांगायला एकदम असं. हा ठीक, ओके, दोघी बी का बरं, ठीक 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 ठीक, प्रार्थना करा. एलिया काय म्हणतो माझा का सोड, मी थोड्या वेळा पहिलं काय केलं विचार. हॅलो देवाच्या लेकरांनो, तुम्ही एक लक्षात घ्या, तुमच्या सेवकाच्या द्वारे तुमच्यावर हात ठेवले असताना किंवा तुम्हाला सेवेसाठी अपॉइंट केलं असताना जी सेवा दिलेली आहे ती आठवण्याची गरज आहे. मग ती तुम्हाला जेवण बनवण्याची असेल, जेवण वाढण्याची असेल, किंवा मग तुम्हाला काही वाद्य वाजवण्याची असेल, किंवा प्रार्थना करण्याची, काही असो काही असो, ती सेवा आठवा. आणि जी लोक माझ्या दिलेल्या सेवकाची सेवा आठवणार असतात ना, मास्तर सल्यूट आहे सर. बायबल तुम्ही पूर्ण वाचून बघा, पूर्ण वाचून बघा बायबल. जे लोक सेवकाच्या अधीनतेमध्ये राहून काम केले, जी लोक आपल्या दिलेल्या अभिषेकावरती विश्वास ठेवणारे आहेत, त्यांच्या जीवनात काम काय झाले. एलिशाला एलियाला एकच सांगायचं होतं, आता तुझ्यावर जी काही केले ना मी ते आठव. माझा अभिषेक तुमच्यावरती आहे. आता थोड्या वेळा पहिलंच माझा अभिषेक मी तुला दिलाय. तो अभिषेक याच्यासाठी होता की तू तुझ्या जीवनात पाठीमागं वळायचं नाही. तुझ्या जीवनात तुला ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तुला सोडायच्या. तुझी जी प्राथमिकता आहे ती प्राथमिकता देखील तुम्हाला सोडायची. पुढे काय,
मग तो त्याच्या मागून जाण्याचे सोडून परतला आणि बैलांची एक जोडी घेऊन त्याने कापली आणि बैलांची आवते पेटवून त्याचवर त्याचे मांस भाजिले.
आता काय केलं माहिती आहे का? एलिशाच्या लक्षात जरी इथे या तुम्ही असं जरा, हो इकडे बघा तुम्ही, असं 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 त्यांच्याकडे बघा. आता तर होतं चेंज झालं बरं, मी एलिया मोठा झाला, एलिशा बारका. एलियानं फक्त एलिशाला एकच आठवण करून दिली, आता तुझ्याकडे जे काही केले ना ते आठवण. गमजा पाठ पा पाठमागचा गमजा द्या, जल्दी द्या, घ्या सर. हे अभिषेकाचं चिन्ह जे आहे हे केवळ अभिषेकाचं नाही, तर तुमची सेवा देण्याचं चिन्ह आहे. तुमची ही सेवा देण्याचं चिन्ह आहे जी की तुमच्या सेवकाकडून तुम्हाला भेटले. म्हणून काय केलं पाहिजे, काही जरी झालं तर ही आठवलं पाहिजे, अभिषेक आठवला पाहिजे, आमचं पाचारण आठवलं पाहिजे, आमचं जे समर्पण आहे ते आठवलं पाहिजे. आणि हा व्यक्ती एवढा भारी, बस असं, thank you. हा व्यक्ती एवढा भारी निघाला, त्याच्या लक्षात आलं की मला जो अभिषेक केलाय तो सगळ्यात महत्वाचा आहे. तो काय केला माहिती? किती बैलजोड्या होत्या? किती होत्या? किती आहे? तो घरी तो काय केला, ते बारा बैलजोड्या, बायबल मध्ये असं लिहिले, संपला वेळ, बायबल बारा बैलजोड्या जे आहेत सगळे बाकीचं जी काय होतं बैलाचे लाकडं बिकडं सगळं तोडलं आणि काय केलं, बारा बैल एकदम असं लिहिले रीती तुम्ही हसवला. हे माहिती लिहिले का नाही काय? बारा बैल विचार करा. नीचे से देव ना श्री फाट्या हड्ड्या रे, श्री फाट्या रे. अहो बारा बैल जाळले. त्याला एक मिनिट, आता हिची गरज मला, कारण माझ्यामध्ये जो आला अभिषेक त्याची गरज मला आहे. मला ह्या बैलाची, माझ्या आई वडिलाची, माझ्या ह्या कामाची गरज पडणार नाही. म्हणून तिथं असं लिहिले, सगळं जाळलं, त्याचं मांस ही केलं, वाटलं. एक वेळेस तुमच्या जीवनामध्ये जो अभिषेक झाला, ज्या सेवेसाठी तुम्ही नियुक्त केलं गेलो, ती सेवा तुमच्याकडून स्टार्ट झाली. अडचणी एवढंच आहे, पाठीमाग पाठीमाग वळायचं आणि हमेशा लक्षात ठेवायचं की माझ्यावर जो अभिषेक आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे. हालेलुया. आज प्रभू भोजन घेण्यासाठी आपण आलेलो असताना केवळ ज्यांचा बाप्तिस्मा झालाय त्यांनी प्रभू भोजन घेताना केवळ परमेश्वराचं ते रक्त आणि शरीर आठवायची आवश्यकता नाही. प्रत्येकासाठी प्रभू येशू ख्रिस्तानं प्राण दिलेला आहे, म्हणून प्रत्येकानं ती गोष्ट आठवली पाहिजे. खास करून आज जे परमेश्वराकडून जे सेवानियुक्तीचे जे लीडर लोक आहेत, मला त्यांना विचारू द्या, त्यांना सांगू द्या, आज या शरीरामध्ये परमेश्वराच्या शरीरात आणि रक्तामध्ये सहभागी घेत असताना माझं समर्पण कसं आहे, ही एक गोष्ट आम्हाला लक्षात ठेवायची. कदाचित मागच्या दिवसामध्ये माझ्या समर्पणामध्ये काही गोष्टी घडल्या असतील, माझं समर्पण मी विसरलो असेल, माझ्या समर्पणामध्ये काही चुका झाल्या असतील, हरकत नाही. आपला बाप आहे तो, त्याला एकच म्हणा, तुझ्या समोर येतो, माझ्या समर्पणासाठी मला एक चान्स दे. आपला बाप आहे, आमच्या हजार चुका माफ करेल, पण त्याच्याकडे वळलं पाहिजे. डोळे बंद करूया का आपण सर्वजण यावेळेला? डोळे बंद करूया आपण.